आपल्याला बनवायचे डाळ वांग. मी अशी दा वांगी कापून घेतली. आता दोन पाण्याने मस्त धुवून काढायची. इकडं वरण टाकलं शिजायला, आता थाडं झालं असेल त्याच्यात आपण वांगी टाकून देऊ. आता ही वांगी आपण याच्यात एक शिट्टी घालू आपण. आता एक शिट्टी होऊ देऊ आपण, नंतर फोडणी देऊ. एका हाताने मोबाईल धरते, एका हाताने रेसिपी दाखवते. काही चुकलं असेल तर समजून घ्या. असं शिजून घेतलं आहे वांग. आता आपण फोडणी देऊ. तेल टाकून घेतलं आपण फोडणीनुसार. लसूण टाकून घेऊ. लाईन गेली आपली. तर आता मोहरी टाकू, जिरं, तिखट टाकू आता एक चम्मच, मसाला, वांग सोडून घेऊ. वांग सोडून देऊ. यात आता शेंगदाण्याचा कूट टाकू जरासा, चवीनुसार मीठ टाकू, हलवून देऊ. आता उकळी येऊ देऊ आपण. थांबा पाच मिनटं. छान उकळी येतात त्या. ते एका हाताने मोबाईल धरल्यामुळे मला जास्त काही दाखवला येत नाही तुम्हाला. जसं जमेन तसे करून दाखवते. लाईन बी आली आता आपली, उकळी बी आली. एक दोन मिनटं ठेवू, मग बंद करू आपण गॅस.